आजचे नेपाळवर लेटेस्ट विशेष रिपोर्ट. नेपाळमध्ये झेनझी आंदोलन, सोशल मीडिया बंदीपासून तर प्रधानमंत्र्याच्या राजीनाम्यापर्यंत. नेपाळमध्ये गेल्या काही दिवसात युवकांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन सुरू झालं. सरकारने प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाढती बेरोजगारी या सगळ्याचा संताप एकवटून आंदोलन उग्र झालं. नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. घेऊया एक छोटासा ब्रेक.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं. I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन.
ब्रेकनंतर पुन्हा तुमचे स्वागत आहे. नेपाळमध्ये घडलेल्या प्रकरणामुळे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला. राजधानीसह अनेक भागात कर्फ्यू, सैन्य तैनात आणि मोठ्या प्रमाणावर हिंसा झाली असून आतापर्यंत अनेक जणांचा मृत्यू, शेकडो जखमी तसेच हजारो कैदी तुरुंगातून पसार झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. आंदोलनाची सुरुवात कशी झाली जरा त्यावर एक नजर टाकूया. सरकारने फेसबुक, एक्स, ट्विटर, यूट्यूब यासारख्या प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली होती. हा निर्णय युवकांची अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं होतं आणि तीव्र विरोधसुद्धा केला. झंझी आंदोलन नावाने हजारो युवक युवती रस्त्यावर उतरले. ऑनलाईन सुरू झालेली ही चळवळ थेट राजधानी काठमांडूपर्यंत पोहोचली. सरकारवर नेपोटिझम, भ्रष्टाचार, संधी अभावी बेरोजगारांनी बेरोजगारी यासारखे मुद्दे उचलून संताप व्यक्त केला. हिंसक घटना व मृत्यू, संसद भवन, सरकारी कार्यालये, काही नेत्यांचे घरं यावर आंदोलकांनी हल्ले केले, आगी लावण्यात आल्या. सुरक्षा दलांनी आंदोलकावर अश्रुधूर, रबर बुलेट तसेच काही ठिकाणी थेट गोळीबार केल्याच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. वेगवेगळ्या माध्यमानुसार आतापर्यंत तीस ते एकतीस मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यातच शेकडो लोक जखमी झाले आहे आणि जखमीवर उपचार सुरू आहेत. रुग्णालयामध्ये तातडीच्या सेवावर प्रचंड दबाव आहे. प्रधानमंत्र्यांचा जो राजीनामा व तुरुंगातील कैदी, आंदोलन उग्र झाल्यानंतर प्रधानमंत्री के पी शर्मा ओली यांचा यांनी पदाचा राजीनामा जाहीर केला. हिंसाचारादरम्यान तुरुंगात ही दंगल झालेली उसळून आलेली आहे. त्यामधून कुठल्या मीडियाने सात हजार तर कुठे सा साडे तेरा हजार कैदी पळून गेल्याच्या वेगवेगळ्या आक आकडेवारीच्या बातम्यासुद्धा दिलेल्या आहेत. कैद्यांचा शोध व नियंत्रणासाठी अतिरिक्त सैन्य व पोलीस पथके तैनात केलेली आहेत. कर्फ्यू, वाहतूक आणि विमानतळ. काठमांडूसह ललितपूर, भद्रपूर या भागात कर्फ्यू लागू आहे. आजही त्या भागात जे आहे कर्फ्यू लागलेला आहे आणि सगळ्यांना शांततेचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ काही तास बंद ठेवावा लागला. आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत अनेक उड्डाणे रद्द झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भारतीय व परदेशी पर्यटक अडकले. भारत सरकारसह अनेक देशांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन सुद्धा केलेले आहे. राजकीय घडामोडी व पुढचा मार्ग काय? ओली यांच्या राजीनाम्यानंतर अंतरिम सरकारची मागणी होत आहे. मोठी मागणी होत आहे की नवीन प्रधानमंत्री इथे झाला पाहिजे. काही आंदोलक व नागरिक नेत्यांनी माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांना अंतरिम प्रधानमंत्री म्हणून नेमण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. काठमांडूचे महापौर बालेंद्र शहा यांच्यासह काही युवक नेत्यांनी या मागणीला पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. पुढील काही दिवसात नव्या सरकारचा पर्याय, अंतरिम नेतृत्वाचा पुन्हा निवडणुका यावर चर्चा होणार असल्याची ही माहिती आहे. या बातमीवर आपले मत काय आहे ते नोंदवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात शेअरसुद्धा करा आणि जाहिरात देऊन आम्हाला सहकार्यसुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.